शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शेतकरी मित्र Sudarshan Jadhav या आपल्या फेसबुक आणि यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जो आपण पाठीमागचा व्हिडिओ अपलोड केला होता की टोमॅटो बाजारभावाविषयी अंदाज, ह्या व्हिडिओला खूप छान सपोर्ट मिळतोय. सपोर्ट म्हणजे फक्त व्ह्यूजसाठी नाही, तर शेतकरी मित्रांनो जे आपण कमेंटमध्ये कमेंट करताय, जी माहिती सांगताय, जी आपले रिप्लाय देतोय, त्यामधून आपल्याला खूप छान प्रकारे एक नवीन देवाणघेवाण मिळते, नवीन ऊर्जा मिळते, नवीन माहिती मिळते. यातून आपल्याला आपली शेतीमध्ये येणाऱ्या काळामध्ये कोणत्या गोष्टीचा अवलंब करावा किंवा मार्केट कसं राहू शकतं, त्याच पद्धतीनं कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, वातावरण कसं असेल, बऱ्याच साऱ्या गोष्टी ही तुमच्या आणि माझ्या ह्या चर्चेमधून आपल्याला स्पष्टता कळत आहेत. म्हणून शेतकरी मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त कमेंट करत जावा. कमेंट फक्त करून ठेवायचं नाही, तर त्याच्यावरती मी तुम्हाला रिप्लाय देणार आहे. तुमच्या आणि माझी त्यामधून एक संवाद होईल आणि आपल्याला नवीन माहिती आपल्या शेतीमध्ये आजमावून आपण शेती आपली टॉपला नेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय तुम्ही थंबनेलवरून ओळखलाच असेल की येत्या 10 दिवसामध्ये जर टोमॅटो लागवड केली तर येणाऱ्या काळातील बाजारभाव कसे राहतील किंवा हा 10 दिवसाचा प्लॉट आपल्याला नक्की येत्या काळामध्ये किती पैसे कमवून देऊ शकतो, हे एक संभाव्यता आहे. याच्यावरती आज आपण माहिती बघणार आहे. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आज आहे 19 सप्टेंबर आणि 30 सप्टेंबरच्या आज जर टोमॅटो लागवड केली, म्हणजे या 10 दिवसामध्ये जर टोमॅटोचे प्लॉट लावले तर डिसेंबर जानेवारीला मार्केट कसं राहू शकतं, त्याच पद्धतीनं त्या सिच्युएशनला माल किती येऊ शकतो, ह्यावरती आज आपण चर्चा करणार आहे. आणि तो बाजारभाव आपल्याला कसा मिळेल किंवा आपण लावलेला प्लॉट आपल्याला फायदा करून देऊ शकतो का, ही आज चर्चा करतोय. हवामान खात्यानं अगोदरच पावसाचा अंदाज दिला होता मागच्या 5 दिवसामध्ये. शेतकरी मित्रांनो, मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळाला. त्यामुळे जर बघितलं तर बऱ्यापैकी बऱ्याच साऱ्या भाजी पिकाचं किंवा टोमॅटोसारख्या पिकांचं नुकसान झालं. बऱ्याच शेतकरी त्यामध्ये भरडले गेले किंवा त्यांना त्रास खूप झालेला आहे या पावसामुळे. पण शेतकरी मित्रांनो, जर बघितलं तर सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत टोमॅटो लागवडी पाहायला मिळत होत्या. तिथून पुढं काही लागवडीचा कल हा कमी झालेला होता. बऱ्यापैकी लागवडी ह्या ऑगस्टमध्ये फुल होत आलत्या. त्यामुळे ह्या 15 सप्टेंबरपासून पुढं लागणीचा कल काही बघायला मिळत नव्हता. त्यातच जो पावसाचा मी मगाशी उल्लेख केला, आता हा पाऊस इतका मोठ्या प्रमाणात पडला आहे की आपल्या शेतीमध्ये मशागत करणंसुद्धा खूप मुश्किलीत झालेलं आहे. कालच आमच्याकडे रात्री इतका अतिमुसळधार 3 तास पाऊस पडला की इथून पुढं 5 दिवस कमीत कमी पाऊस पडला नाही पाहिजे. ऊन पडलं तर आमच्या ह्या जमिनी हाताखाली येऊ शकतात किंवा आम्ही थोडीफार मशागत करू शकतो. जर समजा ह्यात 1-2 दिवसात आणखी पाऊस झाला तर आम्हाला कमीत कमी 10 दिवस कोणत्याही वावरामध्ये आम्हाला रानामध्ये मशागत करून प्लॉट लावणं शक्य नाही. ही परिस्थिती बऱ्याच भागात बऱ्याच ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे जे लागवडीचे जे प्रमाण आहे ते कुठेतरी घटण्याचे चान्स वाटत आहेत किंवा कमी होण्याचे चान्स वाटत आहे. शेतकरी मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, असं जरी झालं तरी ह्या टायमाच्या प्लॉटला एकदम हाय रेट मिळेल असं तुम्ही डोक्यात ठेवू नका. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की मला 50 रुपये रेट मिळावा, मला 40 रुपये रेट मिळावा, तर इतका उच्च रेट होणार नाही. पण तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही जर समजा ह्या 10 दिवसात टोमॅटो लागवड केली तर तुमचा प्लॉट हा जो पावसाळा संपणार म्हणजे ऑक्टोबरचा शेवटचा परतीचा पाऊस जाणार आणि हिवाळा तिथून पुढे चालू व्हायच्या सिच्युएशनला हा प्लॉट आपला फ्लावरिंग स्टेजच्या त्या दरम्यान चालू होईल, म्हणजे पाऊस संपेल आणि आपला प्लॉट ग्रोथमध्ये राहील. त्यामुळे बेनिफिट काय होणार आहे की आपल्या प्लॉटवरती खर्च कमी होणार आहे, रोगराई कमी येणार आहे आणि प्लस त्यामध्ये आपल्या उत्पादनात चांगल्या प्रकारे वाढ मिळेल. हा प्लस पॉईंट हा आत्ता लागवड केलेला टोमॅटोचा आहे. त्याच पद्धतीनं हा प्लॉट आपला डिसेंबर आणि जानेवारी या 2 महिन्यामध्ये आपल्या विक्रीला सगळीकडे मार्केटमध्ये पाहायला मिळेल. जर गेल्या वर्षीचा डिसेंबर जानेवारीचा अंदाज बघितला तर काय झालं की 15 डिसेंबरपर्यंत मार्केट 10 रुपये राहिलं. 15 डिसेंबरपासून 25 डिसेंबरपर्यंत, 26 डिसेंबरपर्यंत मार्केट हे 25, 27, 30, 32 रुपयेपर्यंत गेलं. परत ना आणखी 31 डिसेंबरपासून ते 10 जानेवारीपर्यंत, 12 जानेवारीपर्यंत मार्केट परत ना 10 रुपये झालं. तिथून पुढे परत आणखी मार्केट 20-22 रुपये झालं. म्हणजे हा सगळा काळ कसा झालता की अपडाऊनचा झालता, त्याच्याही पाठीमागं ही सिच्युएशन होती. त्यामुळे शेतकरी मित्रांनो ह्यावेळी थोडं शेतकऱ्यांनी सगळे आर्लीवर लागवडी झालेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला कुठेतरी ह्या काळामध्ये टोमॅटोचा फायदा होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो डिसेंबर जानेवारीला 20 रुपयाचा तुम्ही बाजारभावाचा अंदाज धरून टोमॅटो लावू शकता. मी तुम्हाला म्हणू शकत नाही की तुम्हाला 35 रुपये 40 रुपये बाजारभाव होतील, पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की कमीत कमी 20 रुपयाचा अंदाज धरा. काही दिवस 20 प्लससुद्धा मार्केट 100% चालणार आहे ह्या 1.5 महिन्यामध्ये किंवा 1 महिन्यामध्ये. आता तो त्यावेळीचा मी तुम्हाला सिच्युएशन सांगू शकतो. कारण शेतकरी मित्रांनो मी सुरुवातीला जसं म्हटलं ना की या आत्ताच्या लागवडीला खर्च कमी आहे. आता ही प्रत्येक शेतकऱ्याची काळाची गरज आहे की आपण मान्य आहे आपण व्यवसाय करतोय, त्या व्यवसायातून आपल्याला चांगल्या प्रकारे नफा मिळावा, पण शेतकरी मित्रांनो त्या नफ्याच्या खातीर आपण न विचार करता आवाढव्य शेतीवर तर खर्च करणं अजिबात योग्य नाही. सिच्युएशन बघून आपण खर्च करत गेलं, व्यवस्थित मॅनेजमेंट केलं तर कमी खर्चामध्ये खूप छान प्रकारे प्लॉट पाहायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो स्वतः मीही या 5-6 दिवसात टोमॅटोचं प्लॉट लागवड करणार आहे. तर तुम्हालाही सर्व त्या माहिती प्रत्येक दिवसाची प्रत्येक सिच्युएशनची माहिती तुम्हालाही आपल्या या चॅनलवरती नक्कीच पाहायला मिळणार आहे. त्यातून तुमची आणि माझी ती कमेंटवारी जी चर्चा चालू आहे ती तशीच चालू राहणार. त्यातून खूप मोठ्या प्रकारे आपल्याला एक प्रकारचं देवाणघेवाण मिळणार आहे, माहिती मिळत जाणार आहे की कोणत्या गोष्टीचा अवलंब करावा. ही सर्व माहिती नक्कीच येत्या काळामध्ये आपल्या चॅनलवरती अपलोड होणार आहे. तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग लवकरच भेटूया अजून एका व्हिडिओत, अजून एका भागात. वावर आहे तर पावर आहे. धन्यवाद मित्रांनो.